एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. लक्ष्मण हाकेंच्या कारवर नगरमध्ये जमावाच्या काठ्यांनी हल्ला, गाडीच्या काचा फुटल्या. ओबीसी आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केल्याची खळबळजनक प्रकार घडलेला आहे. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील आरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत घडलेली आहे. आज सकाळी लक्ष्मण हाके हे दैत्यनांदूर तालुका पाथर्डी येथे आयोजित ओबीसी एल्गार सभेसाठी जात होते. प्रवासादरम्यान त्यांनी अहिल्यानगरजवळ नाश्ता करण्यासाठी थांबले असता नाश्ता करून पुन्हा प्रवास सुरू करत असताना आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर काही अज्ञात तरुणांनी त्यांच्या गाडीला अडवून अचानक काठ्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या वाहनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. काचा फोडण्यात आल्या आहेत. सुदैवाने हाके यांना शारीरिक इजा झाली नसल्याचे प्राथमिक माहितीतून स्पष्ट झालेलं आहे. हल्ल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आता साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके हे दौंडकडून पाथर्डीकडे जात असताना नगर तालुक्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करत होते आणि नाश्ता करून परत जात असताना काही इसमांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पोलिसांनी त्यांना सुखरूप त्या ठिकाणाहून बाहेर काढलं आणि जे हल्लेखोर आहेत त्यापैकी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात येत आहे.
अ, दौंड मार्गे नगर बायपास तिथे एक सारंगी नावाचं हॉटेल आहे. हॉटेल चांगलं व्यवस्थित आहे. फक्त तिथं आमचे दोन त्या गावातले तिथले स्थानिक फक्त चहा घेतला आणि गाडीत बसून निघायला लागलो निघायला लागलो तर मॉबनी जमावानी हमला केला. आतापर्यंत हा नववा हमला आहे, नववा नववा हल्ला आहे. नऊ वेळा हल्ला झालेला आहे. ना पोलीस डिपार्टमेंट किंवा वरिष्ठ मंडळी याच्यावर याच्यामध्ये दखल घेत आहेत, ना इथले कोण लोकप्रतिनिधी संबंधित मंत्री यामध्ये दखल घेत आहेत. दोन दिवसापूर्वी माझे सहकारी त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर केलेले आहेत, डोक्यात वार झालेले आहेत, टाकं पडलेले आहेत आणि एक पाय फ्रॅक्चर झालेला आहे. एवढं असून सुद्धा कोणीही या महाराष्ट्रामध्ये वर्दीची भीतीच या लोकांनी डोक्यातनं काढून टाकलेले. ते वर्दीला घाबरत नाहीत. पोलिसांच्या दोन कॅनवाई गाड्या असताना ते घाबरले नाहीत.
Bureau report, S B N Marathi, Nagar.